एक माणूस आणि चौदा पद असलेला मी एकमेव पाशा पटेल आहे आणि मस्करीत बोलत होतो आमच्या तिघाची वेगळी मस्करी होती पण तिथंच थांबली खरं तर राम शिंदे प्राध्यापक होते राम शिंदे मला वाटते पंचायत समितीला सभापती होते मंडळी हां बरोबर आहे तर मला मुंडे साहेबांनी सांगितलं की जरा तुम्ही जामखेडमध्ये दौरा वाढवा म्हणून का हो साहेब तर म्हणले तिथं एक राम शिंदे नावाचा प्राध्यापक आहे आणि त्यांची मिसेस सभापती आहे आपणाला एक राष्ट्रीय पातळीवरचा नेता या पोहरातून तयार करायचा आहे आणि मग मी किती बार आलो सुनी सोनिय किती बार आलो मी आणि तुम्हाला कापर गोन झाडला तो माहिती हे मोठं होणार आहे म्हणूनच आमच्या लोकाला लवकर कळत नाही आणि म्हणून तेव्हा मी एवढ्या चक्रा मारल्या आणि मग रामभाऊला त्या काळात दोन हजार नऊची जी उमेदवारी मिळाली त्यावेळेस हो, हो। <laughs> <laughs> मी आमदार होतो रामूबाईच्या आमदार वाचवाल माझं हो माझं हो अरे म्हणलं तुमचं तिकीट तुमच्या किशात आहे मुंबईत हो नका गावात जावा पण रामभूला खरं वाटलं नव्हतं का तर ते शेवाळ्याला भीत हा तर मी म्हणलो शेवाळ्याला द्यायचं नाही होत पुन्हा तर आता समजा म्हणून तुम्हाला दिल्लीचा नेता तयार करायचा आहे आणि ते शब्द खरं ठरला की पुन्हा तेच राम शिंदे या राज्याचा गृहमंत्री झाला एवढं मोठं स्वप्न कुंडे साहेबांनी बघितलं होतं अरे जरा थांब की तुला कशाला गुदगुले ते पावा नो मी आजचं व्यासपीठ बघितल्यानंतर मला स्वप्नात सुद्धा वाटलं नाही की शेवाळे वकील साहेब स्टेजवर येतील मला शॉकच बसला ते जिल्हा परिषदचे माजी अध्यक्ष प्राध्यापक मधुबाबा कुठे गेली हा ते बी दिसले म्हणजे राम शिंदेच्या विरोधामध्ये विधानसभेची निवडणूक लढवलेले तीन उमेदवार स्टेजवर हो आहेत पुढच्या निवडणुकीत इथं हीच सभा जर झाली तर पुढच्या निवडणुकीच्या राम शिंदेच्या प्रचाराला रोहित पवार सुद्धा या स्टेजवर राहतील काळजी नका करू असा एक चमत्कार राम शिंदेचा आहे मला शेवाळेकडे बघितल्यानंतर गुदगुल्या गुद्द झाल्या का बरं गुदगुलते आपले दोस्त म्हणून तुम्हाला परवा इंग्लंड मध्ये एक इलिझाबेथ टेलर नावाच्या हिरोईनचं लग्न झालं लग्न होतं अकरावं आणि ती बी पहिल्या नवऱ्याबरोबर पत्रकारांनी विचारलं की अकरावं लग्न पहिल्याबरोबर कसं कस काय ते म्हणजे दहा बघितले सगळे हरामखोर सारखे होते म्हणून पहिल्यावर अन्याय नको म्हणून अकराव्यावर लग्न केलं शेवाळे सगळं <laughs> स्टेज बघितलं मी स्टेज माझ्या मागे ते भात बसले ते नाही ते नाही दुसरे बारा वर्ष राष्ट्रवादीचे अध्यक्ष होते ते तापकीर कुठे हा ते राष्ट्रवादीचे झाल्यानंतर बारा वर्ष हा माणूस राष्ट्रवादीतला तो सोडून राम शिंदेच्या स्टेजवर येतो राळे भात सारखा प्राध्यापक जे की राम शिंदेच्या विरोधात निवडणूक लढवून या तालुक्यामध्ये राम शिंदे पेक्षा तीन हजार मत जास्त घेतलेला माणूस अरे स्टेज वर येतो याच्यात कुठतरी पाणी मूर्त ह्याच्यात <laughs> पाणी एकच मूर्तय ही लढाई भूमिपुत्र विरुद्ध राजपुत्र सुरू झालेली आहे आणि तुम्ही सगळेजण तुम्ही सगळेजण भूमिपुत्राच्या सोबत आहे म्हणजे राजपुत्राचं टमरेल वाजवणार आहे हे सूर्यप्रकाशित सत्य आहे ते दोन तीन मुस्लिम कार्यकर्ते म्हणजे आमकुठर डर केव्ह डर तुम्हाला मुसलमानानो बिहायचं काही कारण नाही हे शब्द जे ये काँग्रेसवाल्याचे येतात ना निवडणूक आल्यावरच येतात पहिले येत नसतात तुम्हाला गम्मत सांगतो एका घरात एक म्हातारा म्हातारी राहायची अडचण अशी होती की म्हातारी म्हाताराला जोळ जीव देत नव्हती एके दिवशी रात्री दोन वाजता एक चोरा। चोर आला चोर घरात आल्या आल्या म्हातारी ठनानाना नाना बोमरली ना आणि म्हाताऱ्याच्या गळ्यात पडली आता म्हाताऱ्याचं काम काय कि त्या चोराला शिव्या देणे मारणे ते म्हातारा तसं केलं नाही त्या चोराला म्हणलं दोन चार महिन्यात एकदा यज तू आल्याशिवाय ही माझ्या गळ्यातच पडणार नाही तस हे हरामखोर काँग्रेसवाले मुसलमान आपल्या गळ्यात पडावं म्हणून अय म्हणता अरे कोण की करत नाही मी पाशा पटेल पंचवीस वर्षापूर्वी मी भारतीय जनता पक्षामध्ये आलोय मी कुठे पाशा पटेल मी कुठे तर मी राज्याच्या कृषी मूल्याचा अध्यक्ष आहे या राज्यातले शेतकरी जे शेत माल पिकवतात त्याच्या मालाचा उत्पादन खर्च काढून दिल्लीला कळवायच्या महत्वाच्या आयोगाचा अध्यक्ष एका मुसलमानाला केले भाजपने <च्थाँगारी> मला काय करायला पाहिजे होत मला हज कमिटीचा अध्यक्ष करायला पाहिजे होत <च्थाँगारी> मला वक्फ बोर्डच करायला पाहिजे होत काही न जमलं तर कब्रस्तान करायचं होतं तिकडे करायला पाहिजे ना अरे तिथं केलं नाही तर तुमच्या सगळ्याच्या कष्टाच्या मोबदला द्यायच्या आयोगाचा अध्यक्ष मला केलं याचा अर्थ कर्तृत्व असले की न्याय मिळत असले कोणी पक्ष असले भारतीय जनता पक्षाचा मी अभिमानानं सांगतो दुसरं एक पद आहे माझ्याकडे जे तुम्हाला माहिती नाही काय पद आहे मला अरे दोन हजार ला। या दोन डोळे दोन कान दोन हात दो पाय अशी आकृती शिल्लक राहायची शक्यता नाही म्हणजे मानव जात पृथ्वीवर राहायची शक्यता नाही अशी परिस्थिती तयार झालेली आहे या परिस्थितीमध्ये ही वाचवायची कशी जगामध्ये पहिला प्रयोग महाराष्ट्रामध्ये सुरू आहे एक टास्क फोर्स तयार केला मुख्यमंत्र्यांनी दोन उपमुख्यमंत्र्यांनी आदरणीय एकनाथ शिंदे आदरणीय देवेंद्र फडणवीस आदरणीय अजितदादा पवार तिघांनी मिळून एक टास्क फोर्स तयार केला त्या टास्क फोर्स नाव ऐका जरा चीफ मिनिस्टर एनवायरमेंट सस्टेनेबल डेव्हलपमेंट टास्क फोर्स याचे अध्यक्ष आहेत एकनाथ शिंदे आणि अशा महत्वाच्या टास्क फोर्सचा कार्यकारी अध्यक्ष कोण आहे त्याचं नाव पाशा पटेल आहे काय दिलं पाशा पटेल नाही देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हो पासष्ट वर्षात ज्या हरामखोर काँग्रेसवाद्याने शेतकऱ्यांची तुमच्या जे मेक मारले ना ती मेक काढायसाठी मोदी साहेबांनी सात लोकांची कमिटी केली आहे आणि त्या सात देशातल्या सात लोकांपैकी एक नाव पाशा पटेल आहे माझे चौदा समितीवर आहे भारतीय रामभाव भारतीय जनता पक्षामध्ये एक व्यक्ती एक पद असतं बऱ्या देशात एक माणूस आहे एक माणूस आणि चौदा पद असलेला मी एकमेव पाशा पटेल आहे त्याच्यामुळे काँग्रेसवाल्यानो मुसलमानाला आता भेदवायची गरज नाही मुसलमानानो तुम्हाला काँग्रेसने काय दिलंय आझादी के साथ साल मुसलमान बेहाल नौकरियों में दो टक्के पचपन टक्के हमाल अरे पंजा तेरा कमाल ह्या पंजाला तुम्ही हा सगळे मुसलमान पंजाला हाणायचे आणि पंजानं मुसलमानांनी खाणायचे म सगळा राज काय खेळ अरे आम्ही काय येडे च हो का आम्हाला कळत नाही अरे आम्हाला सगळं कळलं आता कोणा कोणाची झिरोऐंशी आमचं मी लक्षात आलेलं नाही आणि म्हणून या देशातल्या मुसलमानाने तेवीस टक्के मुसलमान बंगालमध्ये आहेत बंगालमध्ये काँग्रेस संपले सत्तावीस टक्के मुसलमान उत्तर प्रदेशमध्ये काँग्रेस तिथलं संपली तीस वर्षात बंगालमध्ये आणि युपी मध्ये काँग्रेस एवढ्या मोठ्या संख्येनं मुसलमान असताना आली नाही त्याचा अर्थ मुसलमानांनी या देशातली काँग्रेस संपवायचं ठरवलेलं आहे तुम्ही सुद्धा वीस तारखेला या तालुक्यातलं काँग्रेस नेस्ट नाबूद करा जर तुम्हाला जगायचं असेल तर ज्याला ज्याला जगायचंय त्यांनी कमळाला हाणार आपल्या काही बापाचा आणि म्हणून तुम्हाला सांगतो मला वाटायचं सा की रामभाऊचं कसं होईल पुढी तर लई मोठी ताकद आहे पण ते प्राध्यापक घायला बघितलं मी लई बेकार माणूस आहे ते रामभाव तुम्ही एक माय कोणी बी होती तिची वाट लावली ठरत नाही त्या प्राध्यापकाचा खेळ कसं माहिती आहे का आमच्या जिल्ह्यात एक एस होता त्यांना म्हणायचं एक हातम्या गीता आणि दुसऱ्या हातम्या जिता तस तस दे। तुम्ही त्याची काळजी करू नका आणि मग सगळ्या तालुक्यातले सगळे पुढारी सगळ्या जातीचे पुढारी आणि सगळे मागच्या बारला रामभाऊची दिंडी काढायला हे गरजे सुद्धा हाय हाय कसा गुटगुटीत मरा तर हे सगळे हे सगळे पवारकर गेले होते देवाची आळंदी म्हणून लक्षात आलं अरे देवाची आळंदीला नाही पोचलो आपण चोराच्या आळंदीला आळंदीलाय आणि म्हणून सगळ्याचा ब्रम्ह निराश झालाय आणि म्हणून सगळ्यांच्या निकाल बघायची गरज आहे का निकाल बघ ऐकलं का ते रोहित पवार म्हणलं म्हण उसा काय माझ्यासारखे एक होत त्यानं बायकोला म्हणलं म्हण बायको म्हणती म्हण मै नाही पैदा होता था तू किसे कर लेता था बायको नवऱ्याला म्हणलं मग मी जर जन्मले नसते भाड्या तर कुणाला करून घेतो तास ते माझ्यासारखं कडू होतं म्हण मन। त्यानं म्हणलं तुझ्या मायाला करून घेतोस अरे ऊसाची धमकी देतो आम्ही आता बांबू आणले उसाला बांबू लावायचं काम करायचं नरेंद्र पाटलांनी सांगितलं तुम्हाला मी कोण आहे ते माझं भाषण पहिलं सांगितलं अरे तुम्हाला एक नवीन पीक द्यायला आलोय मी कुठला पीक हा ते बी गिरीश लावून ठेवायचं बापू आय मयाळजी करू नका तुम्ही ऊसाची भीती आम्हाला नाही दाखवायची अरे एक हेक्टर ऊस लावलं तर दोन कोटी लिटर पाणी लागतंय एक हेक्टर बोलावलं वीस लिटर पाणी लागते पाणी कमी मेहनत कमी उत्पन्न जास्त त्याच्यामुळे आता लक्षात ठेवा ते म्हणाल बाबू पासून का करता येते ते लई करता येते ते लई मावल्या बसलेत मग मी सांगत नाही माझं तोंड हलकत आहे काहीतरी काही बोलून द्याय तिच्या आईला पण मी सोजवळ सोजवळ बोलतो बोला बेकार बोलत नाही तर मी आहे बेकार पण आता बोलायचं नाही एक गोष्ट लक्षात ठेवा नरेंद्र पाटलांनी सांगितला की पाचशे पटेल एक पीक आणलंय होय हे माझा चष्मा आहे त्याने पहिलेच सांगितलं ते म्हणून काही लोक मला काय म्हणतात की अरे सदुसष्ट वर्षाच्या वयामध्ये असलं पोरा सोरा ठारक फॅशनेबल चष्मा कशाला घातलीस तुझं वय कमी झालं काय मी म्हटलं वय कमी झालं नाही आणि मी काही तरुण नाही तरुण होणार नाही हे बांबू हे चष्मा फॅशनेबल नाही हे चष्मा माझ्या शेतातल्या तयार झालेल्या बांबूचा चष्मा लोखंडाचा नाही हे, लो हे प्लास्टिकचं नाही आता आमच्या शेतकऱ्याला काँग्रेसने आमची जी जिरोली ती जो खुट्ट हल्लाय ना उप ते उपसायचं आणि त्यांचं ठोकायचं काम करायचंय आणि म्हणून बांबू पासून काय होतं खर्च आता मला वेळ नाही नंतर मी सांग बघा घड्या दहा हजार रुपयाचं घड्याळ आहे माझी माय म्हणून शेतकऱ्यानो तुम्ही आता ह्याचं काही कारण आहे लक्षात ठेवा फक्त आता पंधरा मिनिट शिल्लक आहे आपल्या उमेदवाराला बोलावं लागेल बरोबर आहे का मला ला कि लागले बातमी होईल उद्या आमदारलाच बोलू दे असं काहीतरी होईल आणि म्हणून पूर्ण मतदारसंघाचा अभ्यास केल्यानंतर आणि संख्या बघितल्यानंतर एक शंभर टक्के अरे तुम्ही काय आहे का तुम्हाला पैसा पाहिजे तुम्हाला विकास पाहिजे बारामती कशात झाली बारामती झाली दिल्लीची मुंबईची तिजोरी त्यांच्या हातात होती म्हणून मी आज रोहित पवारला सांगतो रोहित पवार या तालुक्याचा विकास पैशाने होणार आहे पैसे कुठे आहेत दिल्लीत दिल्लीत पैसे कुठे आहेत तिजोरी तिजोऱ्याला कुलूप आहे कुलपाला किल्ली आहे कमळाची पैसे कमळाचं कुलूप आहे माय तुतारीची किल्ली घातल्यावर कुलूप उघडत नाही ते कमळाचीच किल्ली घालाव लागणार आहे आणि म्हणून ऐका वीस तारखेला मतदान आहे तेवीस तारखेला निकाल आहे आणि पंचवीस तारखेला राम शिंदे नामदार होणार आहे